Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कच्च्या केळाची भाजी बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे, अगदी कमी वेळात ही भाजी तयार होते. एकदा ही भाजी कराल तर बोटं चाटून चाटून खाल, इतकी मस्त टेस्टी अशी ही भाजी होते. शुगर पेशंटसाठी तर कच्ची केळी खाणे खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं असतं त्यांच्यासाठी सुद्धा कच्ची केळी खूप फायदेशीर आहे. तर कच्च्या केळीचे आपण वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ शकतो. तर इथे आपण आज भाजी बनवणार आहोत. तर यासाठी मी कच्ची केळी घेतलेली आहे. छान ताजी ही केळी आहेत. जेवढी केळी ताजी असेल ना तेवढीच आपली ही भाजीसुद्धा खूप छान टेस्टी वाटते. तर शक्यतो ताजीच केळी घ्यायची आहे. आता ही केळी आपण कट करून घेऊ. तर सर्वात आधी याची साल काढून घेऊ. कच्च्या केळीची साल काढणे थोडे किचकट असते, तर अशा प्रकारे मी चाकूनी ही साल कट करून घेत आहे. अशा प्रकारे कट करून घेतल्यानंतर लवकर साल निघते. तर बघू शकता अशा प्रकारे मी केळीची साल काढून घेत आहे. साल काढताना हाताला थोडं तेल लावलं तर हाताला चिपकत नाही, त्यामुळे थोडं तेलसुद्धा लावू शकतो आपण हाताला. तर अशा प्रकारे आपण सर्व केळ्यांची साल काढून घेऊ. अगदी बटाट्याची भाजी करतो ना तशीच ही भाजी करायची आहे, पण कच्च्या केळीमध्ये जे जीवनसत्व असते ते आपल्याला खायला मिळते. त्यामुळे नक्की कच्च्या केळीची भाजी किंवा कोणतेही पदार्थ नक्की खा. कच्च्या केळीचे खूप फायदे आहे आपल्या शरीरासाठी. अशा प्रकारे आपण सर्व केळी सोलून घेऊ. तर बघू शकता इथे मी सर्व केळीची साल काढून घेतलेली आहे. आता कट करून घेऊ. तर खूप बारीक कट करायचे नाही, थोडे जाडसरच हे करायचे आहे. खूप जास्त पातळ केले ना तर भाजी करताना हे शिजल्या जाते आणि व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे थोडे जाडच ठेवायचे आहे. गोलसुद्धा आपण कापू शकतो किंवा लांब लांब असे उभे कापले तरी चालेल, पण मी इथे गोलच कापत आहे.
तर बघू शकता इथे आपण ही केळी कट करून घेतलेली आहे. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की यामध्ये हे कट करून घेतलेली केळी टाकून देऊ. तर इथे सेलो फ्राय करून घ्यायची आहे. बघू शकता इथे केळीचा कलर चेंज झालेला आहे. खूप पटकन ही भाजी होते आणि खायला खूप मस्त वाटते. नक्की तुम्ही अशी केळीची भाजी करून बघा. आता ही केळी आपण काढून घेऊ. आता परत कढई घेऊ आणि कढईमध्ये मी तेल टाकत आहे. तेल तुम्हाला कमी जास्त किती वाटते त्यानुसार टाकू शकता, पण मी इथे तेल थोडा जास्तच टाकलेलं आहे. फ्राय करताना सुद्धा मी तेल टाकलेलं होतं आणि भाजी करताना सुद्धा मी इथे 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. तर आता तेल गरम झालं की यामध्ये आपण जिरे घालून फोडणी देऊ, कढीपत्ता घालू, बारीक चिरून घेतलेला कांदा टाकू. कांदासुद्धा छान परतून घेऊ. अशा पद्धतीने एकदा तुम्ही ही केळीची भाजी नक्की करा, खूप मस्त वाटते खायला. चवीनुसार तिखट घालू, हळद घालू आणि कमी गॅसवरच आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. अद्रक लसूण पेस्ट घालू, एक टोमॅटोची पेस्ट प्युरी करून घेतलेली आहे, ही आपण टाकून देऊ. अर्धा चम्मच हिंग घातलेला आहे. हिंग या भाजीमध्ये नक्की घाला, हिंग घातल्याने भाजीची टेस्ट खूप मस्त येते. अर्धा चम्मच धनेपूड घातले आणि जे टोमॅटो प्युरीचं पोटला लागलेलं थोडं होतं ते पाणी टाकून थोडं विसळून घेत आहे, हे सुद्धा आपण टाकून देऊ. गरम मसाला घालू अर्धा चम्मच.
चवीनुसार मीठ घालू. अगदी घरच्या मसाल्यामध्ये कमी साहित्यात ही भाजी तयार होते आणि खायला खूप मस्त वाटते. तर बघू शकता इथे केळीची ग्रेव्ही म्हणजेच मसाला तयार झालेला आहे. बघू शकता किती मस्त रंग आलेला आहे. तर आता 2 मिनिटपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे 2 मिनिट झालेले आहे. आता यामध्ये हे सेलो फ्राय केलेले केळीचे कट करून घेतलेले केळी इथे टाकून देऊ आणि कमी गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. यामध्ये आपण थोडं पाणीसुद्धा घालू शकतो. वरून मस्त सांबार घालू. बघू शकता किती मस्त ही भाजी दिसत आहे. आता 3 ते 4 मिनिटपर्यंत मी कमी गॅसवर हे शिजवून घेत आहे. बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या भाजीमध्ये आपण थोडं पाणीसुद्धा घालू शकतो, पण मी इथे पाणी घातलेलं नाही. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि या भाजीचा आस्वाद घेऊ. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.